विद्यार्थी व पालक मित्रांचं स्वागत आहे. DIRECT SECOND YEAR POLYTECHNICची पहिली यादी अर्थात फर्स्ट अलॉटमेंट लिस्ट आज जाहीर होणार होती, परंतु संध्याकाळचे सात वाजून पंचावन्न मिनटं झाले असूनसुद्धा प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट किंवा आपण त्याला एक अलॉटमेंट लिस्ट म्हणतो, provisional allotment list, merit list तर ऑलरेडी पब्लिश झालेली आहे, अजूनसुद्धा जाहीर झाली नाही. याला प्रामुख्याने काय कारणं आहेत आणि आपल्याला लॉग इनमध्ये जर आपण गेलो, एका रजिस्टर्ड कॅन्डिडेटची लॉग इन आहे आपल्याकडे, आपण ती लॉग इन करून ओपन करूया की एका कधी प्रोव्हिजनल लिस्ट जी आहे ती जाहीर होईल. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी एकदम पूर्ण व्हिडिओ हा कम्प्लिटली बघायचा आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येऊन जातील की आपल्याला लॉग इन केल्याच्या नंतर काय येतं आहे. ठीक आहे, आता इथे बघू शकता की view provisional diploma merit list, payment receipt, त्यानंतर print application form cum acknowledgement, option form वनची print, feedback आणि ते सगळे काय जे आहेत ते असेच ऑप्शन दिलेले आहेत. अजूनसुद्धा ऑप्शन फॉर्म फिलिंगची लिस्ट यादी प्रकाशित झालेली नाही आहे. तर विद्यार्थी व पालक मित्रांनो, एक सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की DIRECT SECOND YEAR POLYची यादी जी आहे ती प्रकाशित झालेली नाही आहे. तर ही साधारणतः यादी जी आहे ती उद्या किंवा आज लेट मिड नाईटला प्रकाशित होईल. ज्या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग करायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी त्वरित आमच्यासोबत संपर्क साधायचा आहे. टॉप कॉलेजमध्ये ॲडमिशन्स मिळवून देण्याची स्कॉलरशिप सकट तर आम्ही प्रयत्न करू. अ, दुसरी तेवढीच महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट ज्यावेळेस जाहीर होईल तर आम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपलासुद्धा अपडेट देणार आहोत. त्या कारणास्तव तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप अर्जंट आणि एकदम मोस्ट प्रेफरन्स सध्याला जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही भविष्यामध्ये. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फार्मसीची मेरिट लिस्ट जाहीर झालेली आहे, त्यामुळे या मेरिट लिस्टला वेळ लागतो आहे, तर लवकरच ही मेरिट लिस्ट पब्लिश होईल. ठीक आहे, चलो ओके.